Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार आदिवासी युवा साहित्यिक संतोष पावरा यांच्या 'आदिम अस्तित्व के स्वर' पुस्तकाचे भुवनेश्वर येथे प्रकाशन. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी युवा कवी आणि साहित्यिक संतोष पावरा लिखित 'आदिम अस्तित्व के स्वर' या पुस्तकाचे प्रकाशन ओडिशाची राजधानी भुवनेश्वर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. टाटा स्टील झारखंडचे ट्रायबल आयडेंटिटी तज्ज्ञ जिरेन टोपनो, सोशल मीडिया एक्सपर्ट शुभ्रा चटर्जी, टाटा स्टील ओडिशाचे सी एस आर हेड अंबिका नंदा, प्रफुल्ल बोदरा, शालिनी कुजूर आणि अंशु सिंह यांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाला जम्मू काश्मीर, उत्तराखंड, झारखंड, मणिपूर, आसाम, मेघालय विविध राज्यातील आदिवासी संशोधक उपस्थित होते. 'आदिम अस्तित्व के स्वर' या पुस्तकात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थानमधील पावरा, बारेला आणि भील आदिवासी समुदायाच्या संस्कृती, परंपरा आणि लोकगीतांचे हिंदी भावार्थासह संकलन केले आहे. या लोकगीतांमधून आदिवासींचा इतिहास, सांस्कृतिक अस्मिता, निसर्ग संवर्धन आणि मानवी मूल्यांची माहिती मिळते. यावेळी संतोष पावरा यांनी मनोगतात सांगितले की जो इतिहास आणि साहित्य पुस्तकात नाही तो लोकगीतांमध्ये आहे. तसेच जिरेन टोपनो यांनी या पुस्तकाला आदिवासी अस्तित्व टिकविण्याचा महत्त्वपूर्ण दस्तऐवज असे संबोधले. हे पुस्तक अथर्व प्रकाशनतर्फे प्रकाशित झाले असून टाटा स्टील फाउंडेशन जमते जमशेदपूर झारखंडच्या संवाद फेलोशिप अंतर्गत प्रकाशित करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.